सोलापुरातील सात रस्ता परिसरातील लोकप्रिय व प्रशस्त असे हुमा गिफ्ट्स मल्टीब्रँड मोबाईल शोरूममध्ये ओप्पो कंपनीने नवीन रेनो फोर्टीन प्रो या मॉडेलचे लॉन्चिंग केले आहे. दिसायला अतिशय स्टायलिश असा हा फोन या आठवड्यात संपूर्ण भारतात लॉन्च झाली आहे. मोबाईल विक्री क्षेत्रात सोलापुरात अग्रगण्य असलेल्या हुमा गिफ्ट्स मल्टीब्रँड मोबाईल शोरूमचे प्रोप्रायटर श्री हिसाम शेख यांनी याबद्दल माहिती दिली. तर ओप्पो कंपनीचे रिप्रेझेंटेटिव्ह श्री जावेद शेख यांनी रेनो फोर्टीन प्रो मॉडेलच्या फीचर्सबद्दल अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी श्याम शेख. हुमा गिफ्ट मल्टीब्रँड मोबाईल शोरूममध्ये आम्ही ओप्पोचा रेनो फोर्टीन इथं लॉन्च केलेला आहे. जे काही आमचे चार दिवसात जे कस्टमर येतील, त्यांच्यासाठी आम्ही लकी ड्रॉ ठेवलेला आहे. तर याचा लाभ सर्व ग्राहकांनी घ्यावा.
सर्वांना माझा नमस्कार. मी जाबेद शेख, ॲज अ ओप्पो रिप्रेझेंटेटिव्ह तुमचा सर्वांचा स्वागत करत आहे. ओप्पोनं आज एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे, ओप्पो रेनो फोर्टीन सिरीज. गेल्या काही वर्षापासून जर तुम्ही बघितलं तर ओप्पोचं नाव जे आहे ते कंटिन्युअसली पुढं जात आहे, कारण की Oppo continuously technology, art and इनोव्हेशनवर काम करत आहे. सो आजचं हे जे प्रोडक्ट आहे ओप्पो रेनो फोर्टीन सिरीज, ह्या प्रोडक्टची लॉन्चिंग आम्ही हुमा गिफ्ट कडून करत आहे. ह्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला बरेचसे फीचर्स बघायला भेटणार आहे. ह्याचा टॉप फीचर म्हणजे three point five X telephoto camera, म्हणजे आता फोनमध्ये देखील तुम्ही डी एस एल आर कॅमेरासारखे चांगले पोर्ट्रेट्स कॅप्चर करू शकता. इतकंच नाही तर सध्या लोकांना रील बनवणं हे खूप आवडतं. सो रील बनवण्यासाठी आम्ही ह्या फोनमध्ये फोर के एच डी आर आणि तेही सिक्स्टी एफ पी एसमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगचा एक चांगला फीचर प्रोव्हाइड केलेला आहे. Then एडिटिंगसाठी भरपूरसे लोक वेगवेगळ्या ॲप्सचा वापर करत आहे किंवा वेगवेगळ्या प्रोफेशनल एडिटर्सला फोटोज प्रोव्हाइड करताय एडिटिंग करून द्या म्हणून. पण आता आम्ही ह्या प्रोडक्टमध्ये A I editor two point zero दिलं आहे, ज्यात ए I ए आयचे भरभरून फीचर भेटतील, ए I perfect shot आणि ए I recompose देखील तुम्हाला ह्यात बघायला भेटणार आहे. इतकंच नाही तर ह्या फोनमध्ये एक पॉवरफुल प्रोसेसर दिलेला आहे, चार नॅनोमीटरचा Dimensity MediaTek MediaTek Dimensity eight four five zero. हे एकदम पॉवरफुल प्रोसेसर, ज्यात तुम्ही हाय ग्राफिक्सचे गेम खेळू शकताय. इतकंच नाही तर स्मूथ मल्टीटास्किंग देखील तुम्हाला आपल्या ह्या फोनमध्ये बघायला भेटणार आहे. डिझाईन जरी बघितलं तुम्ही ह्या फोनचा, सो एकदम बेस्ट डिझाईन दिलेला आहे. वन पीस कोल्ड स्कल्प्टेड ग्लासनं बनलेला हे डिझाईन आहे आणि ॲल्युमिनियम अलॉयचं फ्रेम दिलेला आहे, जे ह्या फोनला अजून मजबूत बनवितोय. इतकंच नाही, ह्या ऑफरसहित आपल्या कस्टमर्सला भरपूर ह्या प्रोडक्टसहित आपल्या कस्टमरला भरपूर ऑफर्स देखील भेटणार आहे. जसं की सर्वात पहिलं वन टाइम स्क्रीन रिप्लेसमेंट. जेही कस्टमर आमचे प्री बुकिंग करतील त्या कस्टमरला वन टाइम स्क्रीन रिप्लेसमेंट हे ऑफर भेटणार आहे आणि त्यासोबतच जे नवीन कस्टमर आहेत त्यांना आम्ही एक्सटेंडेड वॉरंटी प्रोव्हाइड करत आहेत. इतकंच नाही, सो पहिले दहा हजार जे लक्की कस्टमर असतील त्या दहा हजार लक्की कस्टमर्सला आम्ही फ्री बॅक कव्हर देणार आहेत.
Then सध्या तुम्ही ए आयचं नाव खूप ऐकलं असेल. ए आयमध्ये सध्या जेमिनी जेमिनाय जे आहे हे खूप चर्चित आहे. सो ह्या फोनसहित आम्ही ह्या वेळेस तीन महिन्याचा जेमिनाय ॲडव्हान्स व्हर्जन देत आहेत. इतकंच नाही तर त्यासहित तुम्हाला दोन टी बीचा क्लाउड स्टोरेज देखील बघायला भेटणार आहे. जे जिओचे युजर्स आहेत, जिओच्या युजर्ससाठी दहा ओ टी टी ॲप सहा महिन्यासाठी आम्ही फ्री देणार आहेत. इतकंच नाही तर हुमा गिफ्ट तर्फेही काही ऑफर्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे हिशाम सर आपल्याला सविस्तर सांगतील.